नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेतला होता, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की नाशिक मनपाची जाहिरात जी प्रलंबित आहे काही वर्षापासून, ती जाहिरात येणार आहे. त्या संदर्भात नुकतंच प्रशासनाच्या पातळीवरती ज्या हालचाली झाल्या आणि ही एक्झाम कोण घेणार या संदर्भात चर्चा झाली. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेल सांगितलंच आहे. या व्हिडिओमध्ये थोडा थोडक्यात रेफरन्स मागच्या व्हिडिओचा पण देतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेऊया की प्रशासनाची किंवा सरकारची यावरती मीटिंग झाली, चर्चा झाली आणि चर्चेअंती प्रशासनासाठी म्हणजे सरकारने या महानगरपालिका प्रशासनाला हिरवा कंदील दिलाय जाहिरात देण्यासाठी. मग त्या संदर्भात सगळी मागणी पत्र सादर करण्याच्या सूचना देऊन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या बैठकीमध्ये तसे आदेश पण दिलेले आहे. थोडक्यात हा व्हिडिओ समजून घेऊया आणि मग पुढे जाऊया. पण परत एकदा सांगू इच्छितो, बरेच विद्यार्थी मागच्या व्हिडिओत पण म्हटले होते हे फक्त बॅच विकतात, बॅच विकतात. विद्यार्थी मित्रांनो, बॅच विकतो, बॅच आम्ही सांगतो त्याच विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज असेल, आणि आपण ही बॅच सुद्धा फार कमी फीजमध्ये पण देतो. दुसरं महत्त्वाचं, इथून तुम्हाला पूर्ण प्रॉपर माहिती देण्याचं काम सुद्धा आमची ही टीम पूर्ण करत असते आणि ही टीम पूर्ण तुमच्यासाठी दिवस रात्र जर मेहनत घेत असते. फ्री स्वरूपामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत डे टू डे अपडेट तुमच्यापर्यंत देत असतो. त्यातून फक्त आमचा उद्देश असतो, ज्यांना गरज असेल त्यांनी आमची बॅच घेऊन जे काय अमाऊंट आम्हाला तुम्ही फी स्वरूपात द्याल त्या स्वरूपात सगळं आमचं हे सगळं तुमच्यासाठी चालू असतं. बाकी असं फार मोठं आम्हाला कमवायचं असतं असं नाही, तुमच्यासाठी या सगळ्या गोष्टी करतो. पण ठीक आहे, काही विद्यार्थ्यांना वाटू शकतं, नक्कीच त्या विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो आणि ज्यांना गरजेचं आहे त्यांचं सुद्धा स्वागत करतो. नक्की तुमच्या कमेंट नक्कीच आम्हाला आवडत असतात, त्या निगेटिव्ह असू पॉझिटिव्ह असू आम्ही देण्याचं काम करतो. ज्यांना शक्य त्यांनी घेण्याचं काम करावं, ज्यांना तेही आवडत असेल त्यांनी ॲटलिस्ट कमेंट टाकल्या तरी आम्हाला काही हरकत नाही. सो बघूया हा व्हिडिओ, याच्या माध्यमातून मनपा संदर्भात आलेली विशेष माहिती मी तुम्हाला देतोय. यात सांगितलंय की महामालिका महापालिका नोकर भरतीला शासनाकडून हिरवा कंदील देण्यात आलाय. आता यात मी टाकलं की जाहिरात लवकरच येणार, कारण तशा सूचना दिल्या आहेत. आता तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी ह्या सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहे त्या ऑफलाईनमध्ये नाशिक आणि नागपूर दोन्ही ठिकाणी चालू करत आहे. चालू होणार या पाच ऑगस्ट पासून बॅच कालावधी तीन महिने. हा नाशिकचा ॲड्रेस आहे अशोक स्तंभ उपाध्याय क्लासेस बिल्डिंग आणि नागपूरचा ॲड्रेस आहे रेशीमबाग गार्डन डॉक्टर हेडगेवार स्मृती भवनासमोर. या संदर्भात विशेष माहितीसाठी ह्या नंबरला आपण कॉल करू शकता आणि माहिती घेऊ शकता. आता ही हेडिंग काय आहे, महापालिकेत नोकर भरती टी सी एस मार्फतच होणार. या संदर्भात पाठीमागे तुम्हाला मी सांगितलं होतं, ही एक्झाम टी सी एस घेणार, एम पी एस सी घेणार नाही आणि याला डेडलाईन पण दिली आहे, डिसेंबर अखेरपर्यंत घेण्यात यावी असं सरकारने प्रशासनाला सुतोवाच पण केलेलं आहे. आता बघूया ही जाहिरात जाहिरात किती लवकर येते आणि एक्झाम किती लवकर होणार आहे. तुम्ही तयारीत राहणं गरजेचं आहे. या तीन चार महिन्यात एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. आता बघूया, याबद्दल मी मागे बोललो होतो, त्यात तुम्हाला सांगितलं होतं सहाशे चोवीस पदांसाठीची ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. आता आताची न्यूज जर आपण बघितली तर तुम्ही बघता इथे नाशिकमध्ये नाशिक मधून ही न्यूज आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री विश्रामगृह येथे आयोजित बैठकीमध्ये आमदार देवयानी फरांदे आणि अधिकारी यांची चर्चा झाली. या चर्चेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगर विकास विभागाला निर्देश दिलेले आहेत. काय निर्देश दिले यात काय सांगितलं त्यांनी थोडक्यात बघा. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिकला हे सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आगामी. या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अगेन्स्ट महानगरपालिकेच्या ज्या जागा रिक्त आहे महानगरपालिकेवरती प्रचंड मोठा ताणतणाव बोजा येऊ शकतो. यासाठी या पूर्ण सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कार्यासाठी ही प्रशासनाला ही कर्मचारी यंत्रणा लागणार आहे. त्यासाठी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिके महापालिकेतील रिक्त पदांच्या भरतीला राज्य शासनाने हिरवा कंदील दिला आहे. नोकर भरती संदर्भात महापालिकेने शासनाला प्रस्ताव सादर करावा, नगर विकास विभागाने या प्रस्तावाला तत्काळ मंजुरी द्यावी असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत दिलेले आहे. ह्या बैठकीला सगळे अधिकारी उपस्थित होते. हे सगळ्या अधिकाऱ्यांची नावं पाठीमागे पुढे दिलेली आहे. सो ही चांगली बातमी आहे की ही लवकरात लवकर भरती होणार. मात्र सुधारित आकृतीबंध जो जो की वाढवला होता महानगरपालिकेचा तो मात्र सुधारित आकृतीबंध ज्याला आपण काय म्हणतो महानगरपालिकेत किती कर्मचारी असावे लागतील. आता आपली नाशिक महानगरपालिका ही गट ब वर्गात गेलेली आहे. गट ब वर्गात गेल्यानंतर साहजिक आहे आकृतीबंध हा वाढू शकतो, म्हणजे महानगरपालिकेची कर्मचाऱ्यांची संख्या वाढू शकते. मात्र वाढीव संख्येला मान्यता तुर्तास दिलेली नाहीये. जी पाठीमागे चालत आली तीच संख्या कायम ठेवून सहाशे चोवीस पदांची किंवा जी काय मागणी पत्र महामाल महापालिकेकडून प्रशासनाला जाईल त्यानुसार ही तात्काळ मंजुरी देऊन ही भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असे निर्देश सरकारने नगर विकास खात्याला दिले आहे. सो नक्कीच याच्यावरती कारवाई चालू असेल आणि त्या काही दिवसांमध्ये ही जाहिरात यायला पाहिजे. नो ह्या ऑगस्ट एंडपर्यंत जाहिरात आली तर एक्झामला तुम्हाला दोन अडीच महिने किंवा या आचारसंहितेनंतर एक्झाम तुमची होणार, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. सो तयारीत राहा, सरळ सेवेची एक्झाम आहे. काही अडचण तर इग्नाइट अकॅडमीची टीम नेहमी तुमच्या बरोबर आहे. अजून सांगू इच्छितो की नाशिकला ऑफलाईन स्वरूपामध्ये मी स्वतः आणि माझे कलिग सागर हंगे सर यांचं तीन ऑगस्टला कंबाईनसाठी सकाळी अकरा वाजता आणि सरळ सेवेसाठी दुपारी दोन वाजता मोफत सेमिनार ठेवलेला आहे. नक्कीच या सेमिनारचा फायदा तुम्हाला होणार आहे. याच्यातनं आम्ही आमचा दहा ते बारा वर्षाचा अनुभव तुमच्या समोर ठेवणार आहे. नक्कीच त्या पद्धतीने तुम्ही जर फॉलो केला तर ह्या एक्झाम तुम्ही येत्या कालावधीमध्ये क्रॅक करू शकता. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीबद्दल अजून तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर या नंबरला कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. अजून शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.